श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. राजा परीक्षिताने शुकाचार्यांना विचारलं, महाराज, समः प्रिय सुहृद् ब्रह्मन भूतानां भगवान स्वयं इंद्रस्यार्थे कथं दैत्या नवधी द्विषमो यथा. महाराज, अहो देव स्वतः सर्वांच्या विषयी समदृष्टी पाहतो, सर्व प्राण्यांचे प्रिय आणि सगळ्यांचे कल्याण इच्छितो. असे असताना भेदभाव करणाऱ्या सामान्य माणसासारखं त्यांनी इंद्रासाठी दैत्यांचा वध केला का हो? असं केलं? ते साक्षात मोक्ष स्वरूप आहेत, म्हणून त्यांना देवांकडून काहीही मिळवायचे नाही आहे. बरं, देवांचा फायदा करून देवांकडनं काही त्यांना मिळवायचं आहे असं तर अजिबात नाही. तसं तर ते निर्गुण असल्यामुळे दैत्यांशी त्यांचं वैर किंवा त्यांच्यापासून त्यांना उद्वेगसुद्धा नाही, दैत्यांचा त्रास नाही, देवापासनं सुख नाही. मग असं असताना सुद्धा देवांची बाजू का बरं त्यांनी घेतली? महाराज, खरं सांगू का, भगवंताच्या समत्वादी गुणांच्या संबंधाने माझ्या मनात मोठा संदेह निर्माण होतोय, आपण तो नाहीसा करावा. असा प्रश्न ज्या वेळेला राजा परीक्षिताने विचारला, आपल्या मनातला संभ्रम त्यांनी महाराजांसमोर मांडला, त्यावेळेला शुकाचार्य म्हणतात, राजा, साधू पृष्ठम महाराज हरेश्चरितमद्भुतम यद्भागवत माहात्म्यम भगवद् भक्तिवर्धनम. हे राजा, श्रीहरींच्या अद्भुत चरित्रासंबंधी तू सुंदर असा प्रश्न विचारला, कारण भगवत भक्तांच्या महिम्याने भगवंताविषयी भक्ती वाढते. या भगवंताच्या चरित्राचं गायन केल्यामुळे गीयते परमं पुण्य मृषीभिर्नारदादिभिः नत्वा कृष्णाय मुनये कथयिष्ये हरे कथाम. या परमपुण्यमय प्रसंगाचे नारदादी ऋषी मोठ्या प्रेमाने गायन करतात.
आता मी तुला श्रीकृष्ण द्वैपायन मुनींना नमस्कार करून भगवंताच्या कथांचं वर्णन सांगतो. राजा, वास्तविक पाहता भगवंत निर्गुण, अजन्मा, अव्यक्त आणि प्रकृतीच्याही पलीकडे असे आहेत. असं असून सुद्धा आपल्या मायेच्या गुणांचा स्वीकार करून ते मरणारा व मारणारा अशी दोन्हीही रूपं धारण करतात. सत्व, रज आणि तम हे प्रकृतीचे गुण आहेत. सत्वं रजस्तम इति प्रकृतेर्नात्मनो गुणः. परमात्म्याचे नाही आहेत, हे प्रकृतीचे गुण आहेत. राजा, या तिन्ही गुणांचे कमी जास्त होणे एकाच वेळीस नसते, तर वेळेनुसार भगवंत गुणांचा स्वीकार करतात. सत्वगुण वाढतो त्यावेळेला देव आणि ऋषींचा, रजोगुणाच्या वाढीमुळे दैत्यांचा आणि तमोगुणाची वाढ होऊन ते यक्ष आणि राक्षसांचा लौकिक वाढवतात. जसा अग्नी लाकूड इत्यादी वस्तूत असताना त्याही पेक्षा वेगळा भासत नाही, पण घर्षण केल्यावर मात्र तो वेगळा दिसतो. त्याप्रमाणे परमात्मा सर्व शरीरात असताना वेगळा असल्याचं भासत नाही, पण विवेकी पुरुष विचार करून त्याच्या व्यतिरिक्त अन्य वस्तूंचा निषेध करून शेवटी आपल्या हृदयामध्ये अंतर्यामी रूपाने असणाऱ्या त्याला प्राप्त करून घेतो. राजन, जेव्हा राजसूय यज्ञाच्या वेळी युधिष्ठिरांनी एक प्रश्न विचारला होता, त्यावेळी देवर्षी नारदांनी याविषयी मोठ्या प्रेमाने एक इतिहास सांगितला. त्या महान राजसूय यज्ञामध्ये युधिष्ठिरांनी आपल्या डोळ्यांदेखत एक आश्चर्यकारक घटना बघितली होती की चेदी देशाचा राजा शिशुपाल भगवान श्रीकृष्णांमध्ये एकरूप झाला. हे जेव्हा त्यांनी पाहिलं त्यावेळेला देवर्षी नारद तिथे बसलेले होते. त्यावेळेला या घटनेचे आश्चर्यचकित होऊन धर्मराजाने मुनींच्या समोर त्या यज्ञमंडपातच नारदांना हा प्रश्न विचारला. काय म्हणाले होते महाराज युधिष्ठिर? अहो अत्यद्भुतम हेत दुर्लभैकांतिनामपि वासुदेवे परे तत्वे प्राप्तिश्चैद्यस्य विद्विषः. महाराज, ही तर मोठी विचित्र घटना आहे. परमतत्व भगवान श्रीकृष्णांमध्ये समाविष्ट होणे हे अनन्य भक्तांना सुद्धा कठीण आहे. देवांमध्ये एकरूप होणं किती कठीण आहे, मग भगवंताचा द्वेष करणाऱ्या शिशुपालाला ही प्राप्ती कस काय? नारद मुने, आम्ही सर्वच याचे रहस्य जाणू इच्छितो. पूर्वी एकदा भगवंताची निंदा केल्यामुळे ऋषींनी राजा वेनाला नरकात धाडलं होतं.
दमघोषाचा हा पुत्र पापात्मा शिशुपाल आणि दुष्ट दंतवक्त्र हे दोघंही जेव्हापासून बोबडे बोलू लागले होते तेव्हापासून आत्तापर्यंत भगवंताचा द्वेषच करत आले. अविनाशी परब्रह्म श्रीकृष्णांना अखंड कायम शिव्या शाप देत यांच्या जिभेला कोड कसे फुटले नाही की यांना घोर नरकाची प्राप्ती कशी झाली नाही. उलट ज्या भगवंताची प्राप्ती अत्यंत कठीण आहे त्या भगवंतामध्ये हे दोघंही जण सर्वांच्या देखत सहजपणे विलीन झाले. वाऱ्याच्या झोताने हलणाऱ्या दिव्याच्या ज्योतीप्रमाणे माझी बुद्धी याविषयी द्विधा झाली आहे. आपण सर्वज्ञ असल्याने या अद्भुत घटनेचे रहस्य मला समजावून सांगा. राजा, ज्यावेळेला युधिष्ठिराने देवर्षी नारदांना असा प्रश्न विचारला त्यावेळेला देवर्षी नारद राजाचा हा प्रश्न ऐकून अत्यंत प्रसन्न झाले. युधिष्ठिराला संबोधित सर्वजण ऐकत असता भर सभेत त्यांनी ही कथा सांगितली. नारद म्हणाले, युधिष्ठिरा, निंदा, स्तुती, सत्कार आणि तिरस्कार हे शरीराचे आहेत. प्रकृती आणि पुरुष याविषयी विवेक न केल्यामुळे या शरीराची कल्पना केली जाते. हे राजा, जेव्हा या शरीरालाच आपला आत्मा मानलं जातं तेव्हा मी, माझं असा भाव तयार होतो. भेद उत्पन्न होण्याचे हेच मूळ आहे. या कारणामुळेच मारणे आणि निंदा यांमुळे क्लेश होतात. नाही तर खरं म्हणजे व्हायचं कारण नाही आहे. हे मी आहे असा ज्या शरीराविषयी अभिमान निर्माण होतो त्या शरीराच्या वधाने प्राण्यांना आपला वध झाला असं वाटतं. पण भगवंतामध्ये असा अभिमान नाही, कारण ते सर्वात्मा आणि अद्वितीय आहे. ते दुसऱ्यांना दंड देतात, तो रागाने किंवा द्वेषाने नाही, तर त्यांच्या कल्याणासाठीच देतात. मग भगवंताविषयी हिंसेची कल्पना कशी करता येईल? युधिष्ठिरा, म्हणून वैरभावाने किंवा वैर सोडून, भयाने, स्नेहाने किंवा इच्छा मनात धरून कसंही असो, आपले मन भगवंताच्या ठिकाणी लावलं पाहिजे. म्हणजे भगवंत त्याला वेगळा मानत नाही. म्हणजे इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे मंडळी, देवाविषयी प्रेम आणि देवाविषयी द्वेष हे दोन्हीपैकी काहीही म्हणा, शेवटी भगवंत आपला आहे. असं म्हणतात ना, फक्त जे काही कराल ते अगदी मनापासून करा. वैर धरा ना, काही हरकत नाही. अहो, रावणाचंही कल्याण झालं वैर धरून. युधिष्ठिरा, तुला एक सांगू का खरं? माझं तर असं ठाम मत आहे की वैरभावाने मनुष्य भगवंतामध्ये जितका तन्मय होऊन जातो ना, तितकं भक्तिभावाने सुद्धा होत नाही.
गांधील माशी किड्याला आणून मातीत घरट्यात बंदिस्त करती आणि वारंवार येऊन त्याला नांगी मारती, तेव्हा तो किडा भीती आणि उद्वेगाने त्या माशीचे चिंतन करीत करीत तिच्यासारखा होऊन जातो. मायेने मनुष्य झालेल्या भगवान श्रीकृष्णांशी वैर करणारे सुद्धा सतत एवं कृष्णे भगवती माया मनुज ईश्वरे काय करतात? सतत त्यांचं चिंतन करता करता पापरहित होऊन त्यांनाच प्राप्त करतात. जसं भक्तीने भक्त, तशीच अनेक माणसे कामनेने, द्वेषाने, भीतीने किंवा स्नेहाने आपलं मन भगवंतामध्ये लावून आपली सर्व पापं धुवून टाकून भगवंताची प्राप्ती करतात. महाराज, गोपींनी प्रेमाने, कंसानी भयाने, शिशुपाल दंतवक्त्राने द्वेषाने, यदुवंशानी नात्याच्या संबंधाने, तुम्ही स्नेहाने आणि आम्ही भक्तीने आपले मन भगवंतामध्ये लावलंय. राजा, शिवाय तुमचे मावस भाऊ शिशुपाल आणि दंतवक्त्र हे दोघेही भगवान विष्णूचे मुख्य पार्षद आहेत. ब्रह्मशापामुळे या दोघांना आपल्या पदावरून खाली यावं लागलं. युधिष्ठिराने विचारलं, भगवंताच्या पार्षदांना सुद्धा पदभ्रष्ट करणारा शाप कुणी दिला होता? तो कोणता होता? भगवंताच्या अनन्य भक्तांचा जन्म व्हावा ही गोष्ट विश्वास ठेवण्यासारखी नाहीये. वैकुंठात राहणारे लोक प्राकृतिक शरीर, इंद्रिय आणि प्राणांविरहित असतात. त्यांचा प्राकृत शरीराशी संबंध कसा आला हे तर मला सांगा. देवर्षी नारद म्हणाले, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र सनकादिक ऋषी एक दिवस तिन्ही लोकांमध्ये स्वच्छंदपणे विहार करीत असताना वैकुंठात गेले. वास्तविक हे सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत, परंतु 5-6 वर्षांच्या बालकांसारखे आहेत. ते वस्त्रसुद्धा नेसत नाहीत. त्यांना सामान्य मुले समजून द्वारपालांनी त्यांना आत जाऊ दिलं नाही. यामुळे रागावून त्यांनी द्वारपालांना शाप दिला. मूर्खांनो, भगवान विष्णूंच्या रजतमोगुण रहित चरणांजवळ निवास करण्याला तुम्ही पात्रच नाहीये. सबब तुम्ही ताबडतोब येथून अत्यंत पापमय असुर योनीत जा. त्यांना शाप देताच जेव्हा ते वैकुंठातून खाली येऊ लागले तेव्हा ते कृपाळू महात्मे त्यांना म्हणाले, ठीक आहे, हा शाप 3 जन्म भोगून तुम्ही परत या वैकुंठात याल. तेव्हा तेच दोघेजण दितीचे पुत्र झाले. त्यापैकी थोरल्याचे नाव हिरण्यकश्यपू आणि धाकट्याचं हिरण्याक्ष. दैत्य दानवांच्या समाजात हे सगळे श्रेष्ठ होते. भगवान विष्णूंनी नरसिंहाचे रूप धारण करून हिरण्यकश्यपूला आणि पृथ्वीला समुद्रातून वर काढताना वराह अवतार धारण करून हिरण्याक्षाला मारलं. आपला पुत्र प्रल्हाद भक्तप्रेमी आहे म्हणून त्याला मारू इच्छिणाऱ्या हिरण्यकश्यपूने त्याला अतिशय यातना दिल्या. पण प्रल्हाद सर्वभूतात्मभूतं तं प्रशांतं समदर्शनं भगवत्तेजसा स्पृष्टं प्रल्हाद सर्वात्मा भगवंताचा परमप्रिय, समदर्शी आणि अत्यंत शांत भक्त होता. भगवंताच्या तेजामुळे युक्त असल्यामुळे पुष्कळ प्रयत्न करूनही हिरण्यकश्यपू त्याला मारू शकला नाही. नंतर हेच दोघं विश्रवा मुनी व केशिनी यांचे रावण आणि कुंभकर्ण नावाचे पुत्र झाले. ते त्रैलोक्याला पीडा देणारे झाले. त्यावेळी सुद्धा भगवंतांनी त्यांना शापातून सोडवण्यासाठी रामरूपाने त्यांचा वध केला. युधिष्ठिरा, मार्कंडेय मुनींच्या तोंडून तू भगवान श्रीरामांचे चरित्र ऐकशील. तेच दोघे या जन्मात तुझ्या मावशीचे क्षत्रिय पुत्र झाले. भगवान श्रीकृष्णांच्या चक्राच्या स्पर्शाने सर्व पाप नष्ट होऊन आता ते शापमुक्त झाले. तीव्र वैरभाव ठेवल्यामुळे ते सतत भगवान गोपाल कृष्णाच्या चिंतनामध्ये मग्न राहिले, म्हणून ते भगवंतांना प्राप्त झाले आणि पुन्हा त्यांचे पार्श्व धुवून त्यांच्याजवळ गेले. युधिष्ठिराने विचारलं, भगवन, हिरण्यकश्यपूने आपल्या महात्म्य असलेल्या पुत्र प्रल्हादाचा इतका द्वेष केला, शिवाय प्रल्हाद भगवंतमय कसा झाला ह्याची मला विस्ताराने कथा ऐकायची इच्छा आहे. राजा, ती कथा मी तुला सांगतो जी देवर्षी नारदांनी युधिष्ठिराला सांगितली होती. उद्याच्या भागामध्ये आपण ती श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.